पोलिसांची दादागिरी आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये आमचा भीम सैनिक सोमनाथ हा शहीद झाला आणि त्याचे अंत्यविधीसाठी आम्ही औरंगाबाद जिल्ह्यातून संभाजीनगर या ठिकाणाहून आम्ही त्यांची बॉडी घेऊन जात असताना या ठिकाणी इथले DSP Pachod या ठिकाणी DSP आणि पोलीस कर्मचारी यांनी आम्हाला अडवलंय आणि ते आमच्या दादागिरीचे भाषा करत आहे. ते म्हणत आहे की लातूरला करा. आम्ही त्यांना सांगितलं आहे की आवर्जून की बाबा आम्ही शांतता सर्व त्या ठिकाणी अंत्यविधी करणार आहे. त्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्वतः तिथं अंत्यविधीला आलेला आहे. तरी पोलीस प्रशासन यांचा त्यांचा बळाचा वापर करून या ठिकाणी आमच्या गाड्या थांबवल्यात आणि आमचा ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर त्यांनी कुठं घेऊन गेलेत तर तोही आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व जनतेस आवाहन करतो की तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की त्या प्रशासनाला तुम्ही जाब विचारला पाहिजे आणि आमचा अधिकार जे आमचे अंत्यविधी आम्हाला कुठं करायची काय करायची हे पोलीस प्रशासन आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे.